आज आपण आलो आहोत महाराष्ट्रातील एकमेव अशा ज्ञानपीठ अभ्यासिकेला भेट देण्यासाठी, जिथे अभ्यासासोबतच मानसिक आरोग्याची सुद्धा काळजी घेतली जाते. इथे येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याचे म्हणणे आहे की ज्ञानपीठ हे त्यांचे दुसरे घर आहे, कारण इथलं वातावरण निसर्गरम्य असून वेगवेगळ्या जातीची जवळपास 500 झाडे परिसरात लावलेली आहेत. इथे प्रत्येक विद्यार्थ्यासाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था असून फक्त 100 विद्यार्थ्यांनाच प्रवेश दिला जातो. त्यात सुद्धा मुलींसाठी स्वतंत्र ज्ञानास्मी कक्ष आहे. आधुनिक सुविधायुक्त ज्ञानपूर्ण कक्ष आणि सर्वांसाठी ज्ञानधारा कक्ष. या अभ्यासिकेचे वेगळेपण म्हणजे सेंटोरेनी थीम टेरेस गार्डन, जिथे तलावाचं दृश्य बघत अभ्यास करू शकता. इथली प्रत्येक गोष्ट बारीकतेने निर्माण केली. त्यात मेडिटेशन व अवांतर वाचनासाठी ज्ञानमंथन कक्ष असो, भिंतीवरील रंगसंगती असो की अत्याधुनिक टेक्नॉलॉजीचा वापर असो. याच वातावरणाचा परिणाम म्हणून यांचे केंद्रात आणि राज्यात 50 पेक्षा जास्त अधिकारी रुजू झाले आहेत. म्हणूनच हा व्हिडिओ शेअर करा अशा विद्यार्थ्यांना जे सुसज्ज अभ्यासिकेच्या शोधात असतात. आणि हो, अशाच व्हिडिओसाठी यशोगाथाला सबस्क्राईब करून ठेवा.